बदलापूर येथील नामांकित शाळेत जाणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आला. शाळेतला सफाई कर्मचारी अक्षय शिंदे याने हे अत्यंत घृणास्पद कृत्य केले. दरम्यान या घटनेचा उद्रेक बदलापूरमध्ये 20 ऑगस्टच्या दिवशी पाहण्यास मिळाला. बदलापूरमध्ये रेल रोको आंदोलन करत आंदोलकांनी सुमारे 9 तास लोकल सेवा ठप्प केली. याचा त्रास बदलापूरहून मुंबईला जाणाऱ्या आणि तिथून येणाऱ्या लोकांना झाला. पण आंदोलकांची एकच मागणी होती की आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी. यासाठी आंदोलकांमध्ये आक्रोश दिसत होता. तिथे काही राजकीय नेते सुद्धा येऊन गेले, पण आंदोलक समजण्याच्या स्थितीत नव्हते. रेल्वे स्थानकावर मोठ्या संख्येने जमाव झाला होता, पण त्या आंदोलनाचे पडसाद आता उमटत आहेत. जो जमाव झाला होता त्यातील काही लोकांना पोलिसांनी अटक केली व तुरुंगात टाकले. 9 तासांनी आंदोलन संपवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्जही करावा लागला होता. या प्रकरणात 22 आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलं आहे. या सगळ्यांना न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. कल्याण येथील न्यायालयाने हा निर्णय देताच आंदोलकाच्या एका आईने कोर्टाच्या परिसरातच हंबरडा फोडला. शालिनी दिलीप घोलप असं रडून आक्रोश करणाऱ्या आईचं नाव आहे. बदलापूर स्थानकात आंदोलन करणाऱ्या ज्या आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं त्यापैकी एक म्हणजेच रोहित घोलप हा त्यांचा मुलगा आहे. शालिनी घोलप यांनी रोहितला शिक्षा सुनावल्यानंतर त्यांची व्यथा माध्यमांसमोर मांडली. मी गावी गेले होते. आमच्या घरी माझा मुलगा आणि त्याची बायको असे दोघेजण होते. माझा मुलगा रोहित रात्री कामावर जाण्यासाठी घराबाहेर पडला. लोकल सुरू आहेत का ते बघतो असं तो म्हणाला होता. मात्र पोलिसांना त्याला आंदोलनकर्त्यांसह ताब्यात घेतलं. मी गावावरून आले तेव्हा मला हे सगळं समजलं. रोहित घोलप हे माझ्या मुलाचं नाव आहे. मी एकटीच आहे. माझ्या मुलाला सोडा इतकीच माझी विनंती आहे. मला त्याच्याशिवाय दुसरं कोणीही नाही. लॉकडाऊन लागला होता तेव्हा माझ्या पतीचं निधन झालं आहे. माझा मुलगा BKC येथील डायमंड कंपनीत काम करतो. तो आंदोलनात होता की नाही माहीत नाही, पण सगळे सांगत आहेत की तो फक्त लोकल सुरू आहेत का ते बघायला गेला होता. तेव्हा पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याला कृपा करून सोडा असं शालिनी घोलप यांनी रडत रडत माध्यमांना सांगितलं. बदलापुरात झालेल्या धक्कादायक घटनेनंतर आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांवर जमाव जमवणे, रेल रोको करणे, स्टेशन परिसरात तोडफोड करणे, पोलिसांवर दगडफेक करणे या कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्यात 300पेक्षा अधिक लोकांवर गुन्हे दाखल केलेत. तर आंदोलन दरम्यान शाळेची तोडफोड, बस आणि इतर गाड्यांची तोडफोडसह बदलापूर शहरात देखील 1,500पेक्षा अधिक आंदोलनकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. व तसेच अशीही बातमी समोर आली आहे की आरोपी अक्षय शिंदे याच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्त करण्यात आली आहे. नागरिकांनी आरोपीच्या घराची तोडफोड केल्याने हा निर्णय घेण्याचं म्हटलं जात आहे. तसेच आरोपीला 26 ऑगस्टपर्यंत कोठडी सुनावण्यात आली आहे. आता निर्णय काय होणार यावर संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष आहे. या घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.